नमस्कार, मी संजय आवटे. Karan Rajkaran या विशेष कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. ajit pawar हल्ली एकदम गुलाबी झालेले आहेत. ajit pawar आणि देवेंद्र फडणवीस या दोघांचाही काल वाढदिवस, त्यामुळे त्यांचा कालचा दिवस फार आनंदात गेला असणार. अनेकांनी त्यांना शुभेच्छा दिल्या असतील. दोघांनाही खरोखरच मनापासून शुभेच्छा. हा खरं म्हणजे वेगळा योग आहे. उपमुख्यमंत्री दोघंही आहेत आणि दोघांचाही वाढदिवस एकाच दिवशी आहे. हे नॉर्मली खरं म्हणजे फ-, सहसा घडत नाही, पण देवेंद्र फडणवीस आणि ajit pawar या दोघांचाही वाढदिवस एकाच दिवशी येतो. ajit pawar अलीकडे फारच गुलाबी झालेले आहेत. म्हणजे मला कळत नाहीये की, अं, ते जे आहे ना की हे फुलं तू दिलेले मजला पसंत आहे, आहे फुलात काटा तोही पसंत आहे, असे एकदम गुलाबी झालेले आहेत. मी काल अजित पवारांना बर्थडेच्या शुभेच्छा देण्यासाठी सुनेत्रा पवारांनी असं छान गुलाबाचं फुल दिलं. गुलाबाचं फुल देऊन त्यांना शुभेच्छा दिल्या आणि ajit pawar एकदम असे गुलाबी लाजले. एवढंच नव्हे, पार्थ जय यांनी छान त्यांना हग केलं आणि मग सगळ्या कुटुंबाचा एक छान असा फोटो, त्यामध्ये ajit pawar मस्त हसतायत वगैरे वगैरे. अजित पवारांना विचारलं की हे गुलाबी जॅकेट काय प्रकरण आहे, हल्ली गुलाबी जॅकेट तुम्ही वापरत आहात. तेव्हा त्यांनी काही सांगितलं नाही. नरेश अरोरांनी मला सांगितलंय असं काही ते म्हटले नाहीत, पण त्यांनी जे सांगितलं ते फार छान आहे. ते असं म्हटले की बायका कसं एखादी साडी आवडली की ते पुन्हा पुन्हा नेसतात, कारण ते साडी त्यांना असं वाटतं की आपल्या अंगावर खुलून दिसते. तसं मी हे जॅकेट घातलं आणि माझ्या अनेक सहकाऱ्यांनी मला सांगितलं की दादा हे छान दिसतंय, त्यामुळे मी ते पुन्हा पुन्हा घालतोय. दादांचं हे रूप जरा वेगळं आहे. ajit pawar हे अशा प्रकारे तरल बोलतायत, अशा प्रकारे, अं, भावनापूर्ण बोलतायत किंवा भावूक होऊन बोलतायत, हे खरं म्हणजे असं कधी महाराष्ट्रानं फारसं पाहिलेलं नाहीये. अजित पवारांच्या एकूण व्यक्तिमत्वामध्ये, बोलण्यामध्ये जी जरब आहे ते सगळ्यांना माहिती आहे. म्हणजे ती जरब पत्रकार परिषद असो, कार्यकर्त्यांचा मेळावा असो, शिबिर असो, प्रचार सभा असो, काही असो, अजित पवारांच्या बोलण्यामध्ये जरब असते आणि ते जरबयुक्त अशा पद्धतीने बोलत असतात की जणू काही आदेश देत आहेत अशा प्रकारे. पण अजित पवारांना हे सांगितलं गेलं याच्यात काही शंका नाही आहे की तुमची प्रतिमा थोडी थोडी हळवी पण करा, थोडी कोवळी पण करा, एक छान कुटुंबातला सदस्य अशी पण करा, असं बहुतेक सांगितलेलं आहे. आणि त्यामुळे जे काही जॅकेट आहे, मी म्हटलं ना गुलाबी जॅकेट, गुलाबी जॅकेटचा अर्थच असा आहे की थोडंसं थोडं रोमॅन्टिक, थोडासा भावकोवळा, थोडासा हळवा, थोडा ललित अशा प्रकारचं रूप अजित पवारांचं छान वाटेल असं त्यांना त्यांच्या इमेज कन्सल्टंट्सनी सांगितलेलं दिसतंय. आणि असं कोणी सांगितलं आणि त्यांनी केलं याच्यामध्ये काही गैर नाही. म्हणजे एक लक्षात घ्या, मुळामध्ये हे मी काही थट्टा म्हणून म्हणत नाहीये. इमेज कन्सल्टंट किंवा ब्रँड मॅनेजर्स अशी मंडळी आता सगळ्याच सगळ्या ठिकाणी असतात आणि त्यांचं एक महत्त्व नाकारण्यात काही अर्थ नाही, त्याचं महत्त्व आहेच. अगदी अमेरिकेपासून फ्रान्स सगळीकडे सगळ्या नेत्यांच्या संदर्भामध्ये असे इमेज कन्सल्टंट्स असतात, इमेज मेकिंग कंपन्या असतात आणि त्या त्यांना सांगत असतात की काय प्रकारे केलं पाहिजे, कसं पुढे गेलं पाहिजे, तुमचा पेहराव काय असला पाहिजे, तुमची भाषा कशी असली पाहिजे, तुम्ही कशा प्रकारे बोललं पाहिजे, हे सांगितलं जातं. पूर्वीच्या राजकारणामध्ये हे जवळपास नव्हतं, हे खरं आहे. मा माझा स्वतःचा इमेज कन्सल्टंट्सना विरोध नाही. इमेज कन्सल्टंट्स, इमेज मेकर्स ही जी मंडळी आहेत हे राजकारण ठरवत आहेत, त्याला माझा विरोध असतो. पण अशा प्रकारचे सल्ला देणारे लोक, अशा प्रकारचे ॲडवायझर्स, असे सल्लागार असणं याच्यामध्ये काही गैर नाही आहे. ते असतात, ते सांगत असतात की तुमची प्रतिमा कशी असली पाहिजे, तुम्ही स्वतःला कसं कॅरी केलं पाहिजे. समजा मी संजय आवटे आहे आणि मला कुठेतरी इमेज कन्सल्टंट सांगू शकतो की संजय आवटे तुम्ही साधारणपणे जेव्हा बाहेर जाता तेव्हा फॉर्मल्समध्ये जा, तुम्ही टी शर्ट्स वगैरे वापरू नका, असं मला कोणी सांगू शकतं. ते मी ऐकायचं की नाही हा मुद्दा वेगळा, पण तुमची प्रतिमा अशी आहे आणि तुमची प्रतिमा लोकांनी गंभीरपणे घ्यावी अशी इच्छा असेल तर तुम्ही फॉर्मल कपडे घातले पाहिजेत, साधारणपणे या प्रकारचे कपडे घातले पाहिजेत, असं असू शकतं. कारण कपड्यांचा, बोलण्याचा याचा एक परिणाम होत असतो, याच्यामध्ये काही शंका नाही आहे. त्यामुळे अशा प्रकारचे इमेज कन्सल्टंट्स अनेकांचे असतात, अनेकांसोबत काम करतात. राहुल गांधींची प्रतिमा पप्पू ते एकदम जननायक अशी झाली, याच्यामध्ये राहुल गांधींचं मोठेपण आहेच, पण राहुल गांधी तेव्हाही तेवढेच मोठे होते. म्हणजे दोन हजार चारला जेव्हा ते पहिल्यांदा खासदार झाले तेव्हाही राहुल गांधी तेवढेच महत्वाचे होतेच, तेव्हा तेवढेच संवेदन असणारे असे होतेच, संवेदनशील होतेच, हे सगळं होतं. तरी सुद्धा तेव्हाचे राहुल गांधी आणि आत्ताचे राहुल गांधी याच्यामध्ये फरक पडलाय. कदाचित ही शक्यता आहे की त्यांना त्यांच्या सल्लागारांनी सांगितलं असेल की भारत जोडोसारखी एक यात्रा निघाली पाहिजे, पदयात्रा गेली पाहिजे, तुम्ही अख्खा भारत बघितला पाहिजे. स्वामी विवेकानंद असं म्हणाले होते की ज्याला देशासाठी काही करायचं आहे त्याला देश समजून घेतला पाहिजे, ज्याला देश समजून घ्यायचा आहे त्यानं देश पाहिला पाहिजे, ज्याला देश पाहायचा आहे त्यानं देशभर फिरलं पाहिजे. कदाचित त्यामुळे राहुल गांधी बाहेर पडले बाहेर पडले एकूणच वातावरण बदललं, ते चालू लागले आणि चालू लागले, हे सगळं आपण बघतोय. तेव्हाचे राहुल गांधी, आताचे राहुल गांधी याच्यामध्ये इमेज कन्सल्टंटचा वाटा नसेलच असं म्हणण्याचं काही कारण नाही. त्यामुळे या प्रकारचे सल्लागार अनेकांना असतात, त्याच्यामध्ये काही शंका नाही. तसेच ते अजित पवारांना असले तर त्यामध्ये काही अडचण नाही. फक्त एकच आहे, इमेज कन्सल्टंट शेवटी तुम्हाला हे सांगू शकतो, सुचवू शकतो कपडे कुठले घालावे, कशा प्रकारे बोलावं, कशा प्रकारे मांडणी असावी, कशा प्रकारे भूमिका असावी, तुमचा साधारणपणे लोगो कसा असेल, तुमचे शब्द योजना काय असेल, तो रंग कुठला असेल, रंगसंगती कुठली असेल वगैरे हे सांगू शकतो. पण शेवटी मूळ प्रॉडक्टमध्ये काहीतरी दम असावा लागतो. मूळ प्रॉडक्टमध्ये दम नसेल तर कोणी कितीही काही केलं तरी काही होऊ शकत नाही. राहुल गांधींचं हे झालं याचं कारण मुळात राहुल गांधींमध्ये ते सगळं होतं.
हे भावकोवळेपण, संवेदनशीलता, मूळचा चांगुलपणा हे सगळं राहुल गांधींमध्ये असल्यामुळे ते अधोरेखित करणं एवढाच मुद्दा होता, ते झालं. अजित पवारांना आता या प्रकारे अधोरेखित करण्याचा प्रयत्न सुरू आहे त्यांच्या प्रतिमेला. मी म्हटल्याप्रमाणे दादा जे बोलतात ते करतात, जे करतात तेच बोलतात, जे होत नाही ते सांगतात. ही सगळी प्रतिमा आहेच की जे वाटतं ते थेटपणे अजित पवार बोलतात. ही अजित पवारांची प्रतिमा आहे. कणखर नेता, बुलंद नेता अशी पण एक प्रतिमा तयार झालेली आहे. अजित पवारांना एकूण कामाचा आवाका आहे, प्रशासनाची समज आहे, प्रशासनावर पकड आहे असंही मानलं जातं. त्यामुळे अजित पवारांची एक प्रतिमा आहेच, वेळेचे पक्के आहेत वगैरे हे सगळे आहेच. पण तरी सुद्धा आता एक नवा जो टोन दिसतो आहे, नवा सूर जो दिसतो आहे आणि त्या व्यक्तिमत्वाला एक वेगळ्या प्रकारे झळाळी देण्याचा प्रयत्न सुरू आहे, त्यामध्ये अजित पवारांना थोडंसं इमोशनल पण करण्याचा प्रयत्न दिसतोय. मी म्हटल्याप्रमाणे अजित पवारांचं एकूण व्यक्तिमत्व हे अगदी करडं, करड्या शिस्तीतलं, जरब बसवणारं अशा प्रकारचं आहे. मला आनंद याचा आहे, प्रश्न अजित पवार किंवा कोण नाहीये, मला आनंद याचा आहे की असा इमोशनल, संवेदनशील, जणू काही कुटुंबातला सदस्य आहे, हळवा, प्रेमळ असा माणूस लोकांना आवडतो. हे हे इमेज मेकर्सने सांगणं खूप महत्वाचं आहे. एक काळ असा होता की लोकांना फक्त असा बलदंड माणूस आवडतो, छप्पन इंची छाती वगैरे हे लोकांना आवडतं, त्या लोकांना दहशत बसेल, जरब वाटेल अशा प्रकारे जो बोलेल, जणू काही हुकुमशहाच एकचालकांवरती, ते लोकांना आवडतं, असा बऱ्यापैकी समज काही दिवसांपर्यंत लोकांनी तयार केलेला होता. त्यामुळे भले भले लोक सुद्धा, उगाच साधे लोक, राजकारणातले अगदी सभ्य साधे लोक सुद्धा एकदम असे दरडावून बोलायला लागले होते. म्हणजे अरे असं का बोलताय, ते असंच चालतं, असा एक समज तयार झाला होता. आता मात्र हा समज दूर होण्याची अनेक कारणं आहेत. तर पहिलं कारण जे आहे ते म्हणजे आपण बघतो आहोत, मी मगाशी उल्लेख केला राहुल गांधी. राहुल गांधी मोहब्बत की दुकान असं म्हटले, प्रेमाच्या भाषेत बोलू लागले, लोकांना मिठी मारू लागले, कुरवाळू लागले, जवळ घेऊ लागले, हात हातात घेऊ लागले, सगळ्या सगळ्या लोकांमध्ये जा, जाऊन त्याची विचारपूस करू लागले आणि ते लोकांना आवडलं. दुसरं उदाहरण आहे उद्धव ठाकरे. उद्धव ठाकरे हे जेव्हा कोरोना आला होता त्या कालावधीमध्ये उद्धव ठाकरे हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असताना उद्धव ठाकरे ज्या सहज भाषेत संवाद करत होते, सहजपणे बोलत होते, लोकांना असं वाटलं की हा माझ्या घरातला माणूस आहे, हा माझ्या कुटुंबातला माणूस आहे, हे माझे भाऊ आहेत, हा माझा मुलगा आहे, असं लोकांना काहीतरी फार घरातला माणूस आहे असं वाटू लागलं. हे खरंच आहे. म्हणजे एक लक्षात घ्या, मी परत सांगतोय की याच्यामध्ये मग कोणाच्या विरोधामध्ये कोणाच्या बाजूने हा मुद्दा सोडून द्या, पण लोकांना काय आवडतं. उद्धव ठाकरेंची ती जी प्रतिमा आहे ना, उद्धव ठाकरे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाल्यानंतर कोरोनाच्या कालावधीमध्ये फेसबुक लाईव्हवरून उद्धव ठाकरेंनी जे काही केलं, उद्धव ठाकरेंची प्रतिमाच इतकी उंच झाली तर तोपर्यंत लोकांना असा घसा ताणून बोलणारे लोक माहिती होते, आरडाओरडा करणारे लोक माहिती होते, जे लोक दहशत माजवतात अशा प्रकारचे लोक माहिती होते. आणि हा एवढा प्रांजळ माणूस, तुम्ही काळजी घ्या, कोरोनाच्या काळात आपण सगळे सोबत आहोत, आपण मिळून त्या कोरोनाचा पराभव करू, हे सगळं जे काही सुरू होतं उद्धव ठाकरेंचं, साधे कपडे, साध्या पोशाखामध्ये कॅन्डिड संवाद, ज्याला कॅन्डिड आजच्या आताची पिढी म्हणते, असं सगळं त्यांचं सुरू होतं. उद्धव ठाकरे हे वर्क फ्रॉम होम काम करत होते, उद्धव ठाकरे हे घरातूनच काम करत होते, उद्धव ठाकरे फेसबुक लाईव्हवर सरकार चालवत होते. असं कोणी काही म्हटलं तरीही उद्धव ठाकरेंची त्याच कालावधीमध्ये महाराष्ट्रभर एक प्रतिमा तयार झाली. आणि ही जी प्रतिमा आहे ती प्रामुख्याने सौम्य बोलणारा, साधासुधा असा माणूस, जो प्रांजळपणे बोलतो, प्रांजळपणे संवाद करतो, लोकांची काळजी घेतो, प्रेमाने बोलतो, हा ही दुसरी प्रतिमा. दुसरं बघा, शरद पवारांच्या अनुषंगानं ज्याप्रमाणे बाकीचे लोक नको नको ती टीका करत असतात, sharad pawar हे कायम सौम्य शांतपणे बोलणारे, एवढं सगळं घडून सुद्धा कोणाच्या विरोधामध्ये फार असभ्य पद्धतीनं अजिबात न बोलणारे, अवाक्षरही आक्षेपार्ह असंसदीय असं न बोलणारे. एवढंच नव्हे, बारामतीच्या निवडणुकीच्या काळात सुद्धा सुप्रिया सुळेंनी काहीच वावगं बोलले नाही, बोलल्या नाहीत त्या. आणि अजित पवारांच्या बद्दल सुद्धा एकूण चांगली भूमिका, उलटपक्षी मतदान झाल्यानंतर अजित पवारांच्या आईला भेटायला सुप्रिया सुळे गेल्या. हे सगळं जे आहे की अशा प्रकारे चांगलं प्रेमळ माणसं लोकांना आवडतात. आणि तुम्ही तुम्ही प्रेमळ आहात, तुम्ही इमोशनल आहात, तुम्ही संवेदनशील आहात, हे लोकांना आवडतं असं एकूण दिसतंय. आणि म्हणून अजित पवारांचा हा जो नवा अप्रोच आहे, pink jacket, गुलाबी जॅकेट, हा केवळ गुलाबी जॅकेटचा मुद्दा नाहीये. अजित पवारांची प्रतिमा अशा प्रकारे करायचा प्रयत्न सुरू आहे. मगाशी म्हटल्याप्रमाणे मला फार आश्चर्य वाटलं, तर अजित पवार आतापर्यंत कधीच सुनेत्रा पवार अजित पवार एकत्र किंवा काय अशा प्रकारचे फार फोटोज किंवा काहीतरी अजित पवार असे खूप कौटुंबिक काहीतरी बोलतायत असं फारसं कधी नसतं. पण अजित पवारांना सुनेत्रा पवारांनी गुलाबाचं फूल दिलंय छान, माझ्याकडे पण गुलाबाचं फूल आलेलं आहे, गुलाबाचं फूल दिलंय छान आणि हॅपी बर्थडे असं म्हटलं. नाही, दोघांचेही छान असे चेहरे, लोकांना हे आवडतं की अरे तुम्ही कायम कायम काहीतरी टीका करताय, कायम घसात आणून काहीतरी बोलताय, हे बस रे तुला मी खासदार केलं, तुला मी आमदार केलं, तुला मी पाडतो होता खासदार केला, तुला मी आमदार केलं पराभूत करतो, तो कोणामुळे मोठा झाला. हे सगळी ही जी भाषा आहे, हा जो टोन आहे तो कोणाचा हा मुद्दा नाहीये, तो अजित पवारांचा असो, तो आणखी कोणाचाही असो, सगळ्याच पक्षातल्या लोकांचा लोकांबद्दल मी हे बोलतोय, याला कुठलाच पक्ष अपवाद नाहीये. सगळ्याच पक्षांमध्ये अशा प्रकारचा टोन असतो, अशा प्रकारे जणू काय आपण दरडावतो आहोत, आपण काहीतरी या सगळ्या लोकांचे मालक आहोत, अशा प्रकारचा एक दृष्टिकोन बऱ्यापैकी असतो, त्याला कुठला पक्ष अपवाद नाहीये. पण आता हे लक्षात आलंय की लोकांना हे नाही आवडत, लोकांना छान इमोशनल प्रेमळ माणूस आवडतो. आणि म्हणून अजित पवारांची प्रतिमा अशा प्रकारची इमोशनल प्रेमळ, म्हणजे तुम्ही गुलाबी जॅकेट का घालता याच्यावर त्यांनी जे उत्तर दिलं ना की महिला साडी नेसतात, त्यांना एखादी साडी आवडली, ते जे उत्तर होतं इतके हसले अजित पवार. सुनेत्रा पवारांनी गुलाबाचं फूल देताना अजित पवार लाजले.
पार्थ जयनं जेव्हा त्यांना हग केलं तेव्हा ajit pawar अगदी जणू काही बापाला जे काही वाटतं तसे अगदी इमोशनल झाले. त्यांचा जो ग्रुप फोटो आहे कुटुंबाचा, हे सगळं जे आहे एक लक्षात घ्या की sharad pawarांची आज जी प्रतिमा आहे याचं कारण sharad pawar हे राजकारणात तर आहेतच, पण राजकारणाच्या पलीकडे sharad pawar फार महत्वाचे आहेत. राजकारणाच्या पलीकडे कथा कवितेमध्ये sharad pawar रंग रमतात. sharad pawarांचं साहित्यिकांशी खूप चांगलं मैत्र आहे. एखाद्या पुस्तकाचं प्रकाशन असेल तर sharad pawar जाऊन तिथे खुसखुशीत भाषण करतात. एखाद्या नाट्यसंमेलनामध्ये नाटकाच्या अनुषंगानं काहीतरी किस्सा सांगतात. पत्रकारांच्या अधिवेशनामध्ये, पत्रकारांच्या संमेलनामध्ये आम्ही कसं पत्रकारितेमध्ये काही प्रयोग केले हे सगळं सांगतात. बाळासाहेब ठाकरे आणि मी मिळून कसं एक नियतकालिक सुरू हो केलं होतं हे सांगतात. लोकांना हे आवडतं. लोकांना मुळात सेन्स ऑफ ह्युमर असणारा असा हळवा नेता आवडतो असं एकूण लक्षात आलेलं आहे. तुम्हाला माहिती आहे बराक ओबामा जो अमेरिकेचे अध्यक्ष झाले तर बराक ओबामांचं वैशिष्ट्य हेच होतं, सेन्स ऑफ ह्युमर, अत्यंत छान माणूस, मुळात मुळात भावकोवळा माणूस, इमोशनल, लोकांशी अत्यंत छान संवाद करणारा, मानवी पातळीवर सगळ्यांशी बोलणारा, सगळ्यांना सन्मान देणारा, रोमॅन्टिक लेखक. ती प्रतिमा इतकी उजळून गेली होती की बराक ओबामा म्हणजे बराक ओबामांच्या पश्चात आजही अशी अवस्था आहे की त्यांची जागा कोण घेणार हे अमेरिकेला अद्यापही कळत नाही. डोनाल्ड ट्रम्प आले, जो बायडन आले, आता कोण कमला हॅरिस येतील की पुन्हा ट्रम्प येतील माहिती नाहीये. पण ओबा ओबामांची जागा मात्र कुणी भरून काढू शकत नाही, कारण ओबामांच्या व्यक्तिमत्वाला हे हे सगळं होतं. मला याचा आनंद आहे की लोकांना आता हे आवडतं आहे, हे अधोरेखित होत आहे. लोकांना अशा प्रकारचे नेते आवडतात हे अधोरेखित होत आहे. पूर्वी काय होतं माहिती आहे, सभ्य भल्या माणसांचं राजकारणामध्ये काय स्थान आहे, अशी भली माणसं राजकारणामध्ये येऊन करणार काय, त्यामुळे त्यांनी राजकारणात येऊ नये. म्हणजे मतदार स्वतः म्हणायचं की माणूस भला आहे हो, माणूस चांगला आहे हो, पण त्याला मत देऊन कसं काय चालेल, उपयोग काय. आता मात्र लोकांना भली माणसंच हवी आहेत, म्हणून राहुल गांधींना या प्रकारे जनाधार मिळतो. लोकांना भली माणसं हवी आहेत म्हणून उद्धव ठाकरेंना या प्रकारचा जनाधार मिळतो, कारण लोकांना असं वाटतं की हा भला माणूस आहे. त्याच प्रकारे ajit pawar हाही एक भला, इमोशनल, संवेदनशील, प्रेमळ असा छान माणूस आहे की लोकांना असं वाटावं की अरे हा आपला भाऊच आहे, हा आपला मुलगाच आहे, आपल्या वडिलांसारखाच आहे असं वाटावं. अशा प्रकारचं व्यक्तिमत्व अजित पवारांचं करण्याचा प्रयत्न सुरू आहे. ते होईल का मला माहिती नाही. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे शेवटी ही सगळी रंगरंगोटी तुम्ही करू शकता, तर मुळातलं प्रॉडक्ट असं दमदार असलं पाहिजे. संजय आवटे जर मुळात संवेदनशील नसतील तर त्यांना संवेदनशील करण्याचा प्रयत्न कितीही केला तर त्याला काही फारसा अर्थ नाही आहे. संजय आवटेंमध्ये तो ओलावा नसेल, कुठेतरी काहीतरी घडलं आणि संजय आवटेंच्या डोळ्यामध्ये अश्रू येत नसतील तर संजय आवटेंना इमोशनल असं रंगवण्यामध्ये काही अर्थ नाही आहे. मुळात ते तुमच्यामध्ये असावं पण लागतं. कुणी सांगावं, कदाचित हे प्रतिमा संवर्धन करण्याच्या या उद्योगामध्ये ajit pawar स्वतः आतून पण तसे होते.
ही पण शक्यता आहे. हे आतून असं झालं पाहिजे. शेवटी इमोशनल असणं, संवेदनशील असणं, माणूस तुम्ही असणं खऱ्या अर्थानं हे हे आतून पण झालं पाहिजे. हाही प्रवास कदाचित अजित पवारांचा होऊ शकतो, माहिती नाही काय होईल, मला माहिती नाही. पण एकूण चांगल्या माणसांचं राजकारणामध्ये काहीतरी होऊ शकतं. चांगल्या माणसांना राजकारणात स्थान आहे आणि राजकारणात टिकण्यासाठी, पुढे जाण्यासाठी तुम्ही चांगला माणूस आहात हे अधोरेखित केल्याशिवाय तुम्हाला यश मिळणार नाही हे वाटणं हेच माझ्यासाठी फार चांगलं लक्षण आहे. तुम्हाला काय वाटतं? जे वाटतं ते लिहा कमेंटमध्ये. बाकी बोलत राहू, भेटत राहू.